पंढरपूर येथे आज छत्रपती संभाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पंढरपूर येथील कर्नल भोसले चौक या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरील विविध प्रसंगांच्या माध्यमातून तरुण पिढीला प्रेरणा देण्याच्या उद्देशाने शिवसेना शिंदे गटचे शहरप्रमुख विश्वजित मुन्ना भोसले यांनी आयोजित केलेल्या स्टँडिंग शोचे कार्यक्रम आज रोजी संपन्न झाला. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने स्टँडिंग शोचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भैरवनाथ शुगरचे समूहाचे व्हाईस चेअरमन अनिलदादा सावंत, पंढरपूर शहराचे पोलीस निरीक्षक संभाजी ब्रिगेडचे दीपकदादा वाळदेकर, पंढरपूर मर्चंट बँकेचे तज्ज्ञ संचालक श्याम गोगाव, कर्नल भोसले चौकाचे आधारस्तंभ किरणआप्पा भोसले व अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष अर्जुनराव चव्हाण तसे अनेक असंख्य मान्यवर उपस्थित होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवरायांच्या गाथा या स्टँडिंग शोच्या माध्यमातून तरुण पिढीला दर्शन घडले. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या पराक्रमाची तसेच स्वराज्यरक्षक संभाजीराजे यांनी दिलेले बलिदान यांची आठवण व्हावी यासाठी स्टँडिंग शो बनवण्यात आला होता.